नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसची मित्रांनो भरती निघालेली आहे, सर्वांना माहिती आहे. तर मित्रांनो, हे जे विविध जिल्ह्याचे जाहीर प्रकटन निघत आहेत, तर मित्रांनो हे जे जाहीर प्रकटन आहे लातूरचं आहे. लातूरमध्ये मित्रांनो अंगणवाडी सेविका व मदतनीस पदभरती जाहीर प्रकटन आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. यासाठी मित्रांनो किती जागा आहेत, अर्ज करण्याची तारीख काय आहे, तर शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे, वास्तव्याची अट, तर शैक्षणिक पात्रता, तर मित्रांनो सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या लातूरच्या सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच मित्रांनो माहितीचं सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पहा, अंगणवाडी सेविका व मदतनीस पदभरती जाहीर प्रकटन कार्यालय, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, लातूर ग्रामीण, तालुका लातूर, जिल्हा लातूर, पत्ता पंचायत समिती तळमजला लातूर. तर यामध्ये मित्रांनो अंगणवाडी सेविकाच्या ज्या 2 जागा आहेत आणि अंगणवाडी मदतनीसच्या 27 जागा आहेत. तर यासाठी मित्रांनो ही भरती आहे. तर पहा, प्रत्येक गावाला मित्रांनो प्रत्येक इथे कोणकोणत्या गावासाठी या जागा निघालेल्या आहेत. तर अंगणवाडी सेविका जे जे पद आहे ते मित्रांनो दगडवाडी आणि रमजानपूर यासाठी या गावासाठी आहे. तर जे बाकीचे मित्रांनो 27 गावे आहेत त्यासाठी अंगणवाडी मदतनीससाठी पदे आहेत. तर यामध्ये गंगापूर, वासनगाव, अंकोली, 12 नंबर पाटी, श्यामनगर, सिकंदरापूर, साखरा, मांजरी, हरंगुळ खुर्द, मुरुड अकोला, हरंगुळ बुद्रुक, हरंगुळ बुद्रुक, हरंगुळ बुद्रुक, तर वरवंटी, चिकलठाणा, महाराणा प्रतापनगर, महाराणा प्रतापनगर. तर यामध्ये मित्रांनो महाराणा प्रतापनगर 1 आणि महाराणा प्रतापनगर 7 नवीन वस्ती यासाठी मदतनीसची अंगणवाडी मदतनीसच्या या जागा आहेत. तर सोनवती, नांदगाव, नांदगाव, तर नांदगावमध्ये नांदगाव 2 आणि नांदगाव 4 यामध्ये या जागा आहेत. तर मळवटी, उंबरगा, सलगरा बुद्रुक, बोकनगाव, कातपूर, बाबळगाव, सिरसी, कव्वा, तर यासाठी मित्रांनो अंगणवाडी मदतनीससाठी जागा आहेत. तर अंगणवाडी मित्रांनो सेविकासाठी 2 आणि अंगणवाडी मदतनीससाठी 27 जागा आहेत. तर पहा, अर्जदारासाठी सर्वात महत्त्वाचे मित्रांनो अर्जदारासाठी मार्गदर्शक सूचना, नियम व अटी खालीलप्रमाणे असतील. तर शैक्षणिक पात्रता पहा, कोण पात्र आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण, तर राज्य शिक्षण मंडळ अथवा त्या समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक राहील. तसेच पदवीधर, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, MSc, IT यापैकी अतिरिक्त शैक्षणिक अर्हता धारण करीत असल्यास त्यानुसार गुण देण्यास येतील. तर सर्व शैक्षणिक कागदपत्राच्या सत्यप्रती जोडणे बंधनकारक राहील. तर वास्तव्याची अट म्हणजे स्थानिक रहिवाशीची अट, तर स्थानिक रहिवासी असणे अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर फक्त त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव, वाडी, वस्ती, पाडे या क्षेत्रातील रहिवासी यांना स्थानिक समजण्यात येईल.
तर यासाठी रहिवासी असलेबाबत विहित नमुन्यातील स्वयंघोषणापत्र सोबत स्थानिक रहिवासाचा पुरावा म्हणजेच मतदार ओळखपत्र, Aadhaar card, ration card, light bill तर मित्रांनो जोडणे आवश्यक राहील अथवा समकक्ष प्राधिकारी तहसीलदार यांचे रहिवासी प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तर वयाची अट काय राहणार आहे? तर अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा जी आहे ती किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष राहील. तथापि विधवा उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा 40 वर्ष राहील. तर वयाचा पुरावा जो आहे तो वयाचा पुरावा शाळा सोडल्याचा दाखला, TC किंवा बोर्डाचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक राहील. तर उमेदवारांचे किमान व कमाल वय हे अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास गणन करण्याचा येईल. तर लहान कुटुंब प्रमाणपत्राबद्दल येथे माहिती आहे. तर भाषेचे ज्ञान अंगणवाडी सेविका जी आहे व मदतनीस पदासाठी अर्ज करणाऱ्या अर्जदारासाठी मराठी भाषेचे ज्ञान बंधनकारक राहील. तर या पदाकरिता इयत्ता 10वी अथवा 12वी पदवी, पदव्युत्तर पदवी, B.Ed, D.Ed या शासन निर्णयातील परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतापैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक राहील. ज्या अंगणवाडीमध्ये 50%पेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा, उदाहरणार्थ बंजारा, उर्दू, हिंदी, माडिया, गोंड, कोकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, भिल्लोरी तर इत्यादीपैकी एक भाषा बोलणारे असतील तर तेथील सेविका मदतनीस पदासाठी सदर भाषेचे ज्ञान लिहिता व वाचता येणे आवश्यक राहील. तर उमेदवार विधवा असल्यास ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत किंवा समक्ष प्राधिकारी यांच्याकडील पतीचे मृत्यू प्रमाणपत्र व स्वयंघोषणापत्र अर्जासोबत जोडणे बंधनकारक राहील. तर उमेदवार अनाथ असला तर शासन निर्णयानुसार समक्ष प्राधिकारी, विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास यांचे अनाथ प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे मित्रांनो आवश्यक आहे. तर मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवार असल्यास मागासवर्गीय उमेदवार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग असल्यास समकक्ष प्राधिकारी यांनी दिलेले स्वतःच्या नावाचे जातीचे प्रमाणपत्राची सत्यप्रत जोडणे आवश्यक आहे. तर समक्ष प्राधिकारी यांनी दिलेल्या जात प्रमाणपत्राची सत्यप्रत जोडणे बंधनकारक राहील. तर जात प्रमाणपत्र मिळणेकरिता तहसील कार्यालयात अर्ज सादर केलेली पावती ग्राह्य धरली जाणार नाही. अनुभव, तुम्हाला अनुभवाबद्दल पहा. शासकीय यंत्रणेतील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस म्हणून किमान 2 वर्षाचा अनुभव असल्यास समक्ष अधिकाऱ्याचे म्हणजेच बालविकास प्रकल्प अधिकारी यांचे अनुभव प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. तर मान्यताप्राप्त खाजगी स्वयंसेवी, अनुदानित, विना अनुदानित संस्थेतील कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. तर उमेदवाराने याबाबत कोणताही युक्तिवाद केल्यास मान्य केले जाणार नाही. तर अर्ज भरण्याच्या अंतिम मुदतीनंतर कोणती कागदपत्रे स्वीकारली जाणार नाही यांची नोंद घ्यायची आहे.
तर बदली अंगणवाडी कर्मचारी हे एकपदी एकाकी पद असल्यामुळे तसेच ती स्थानिक रहिवाशी असावी या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. तर बदली तुमची कुठे होणार नाही. तर अर्जदाराची जी नावात बदल आहे, तर नावात जर बदल असेल तुमचा, तर अर्जदाराचे नावात बदल असल्यास दोन्ही दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याबाबतची स्वयंघोषणापत्र अथवा पुरावा सादर करावा. तर मित्रांनो, तुम्हाला गॅझेट माहीत असेल, गॅझेट नसेल तर गॅझेटही करून घ्या. तर अर्जाबाबत पहा, एकाच गावात अंगणवाडी सेविका व मदतनीस अशी दोन्ही पदे भरावायची असल्यास सदर दोन्ही पदासाठी स्वतंत्र स्वतंत्र अर्ज करावा लागेल. तर अर्जासोबत जोडलेल्याची प्रमाणपत्राची माहिती, उमेदवाराने अर्जासोबत जन्मतारखेचा पुरावा, किमान 12वी उत्तीर्ण शैक्षणिक प्रमाणपत्र जोडावे. तर मागासवर्गीय असल्यास जातीचे प्रमाणपत्र, स्वतःचे नावाचे, 12वी नंतर उच्च शैक्षणिक अर्हता असल्यास उदाहरणार्थ पदवीधर, पदव्युत्तर पदवी, D.Ed, B.Ed, तर MSc IT किंवा समकक्ष व इतर शैक्षणिक कागदपत्रे सोबत जोडावे. तर अनुभव, विधवा, अनाथ असल्यास समकक्ष म्हणजे तुमच्याकडे जे जे डॉक्युमेंट आहेत ते ते भरायचे आहे, ते जोडायचे आहेत कागदपत्र. तर निवड कार्यपद्धती पहा, निवड कशी होणार आहे. शासन निर्णयानुसार उमेदवारांनी अर्जासोबत सादर केलेल्या कागदपत्रावरून इयत्ता 12वी, पदवी, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र यामध्ये त्यांना मिळालेल्या गुणांनुसार तसेच विधवा, अनाथ, अनुभव, जात जात प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग तर इत्यादींसाठी त्यांचे प्रमाणपत्रावरून मिळालेल्या एकूण गुणांनुसार गुणांक्रमाने पात्र उमेदवारांची गावातील रिक्त पदांच्या संख्येनुसार निवड करण्यात येईल. टपाल ईमेल जे आहे, तर टपाल ईमेलने प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार न करता फक्त समक्ष कार्यालयास सादर केलेल्या अर्जाचाच विचार केला जाईल. तर या पदाकरिता लेखी अथवा मौखिक मुलाखत घेतली जाणार नाही. तर अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्यानुसार उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तर विहित मुदतीनंतर प्राप्त तक्रारीची शहानिशा करून अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तर अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना निकालबाबत कळविण्यात येईल. इतर उमेदवारांना कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. तर अंतिम निवड जी आहे ते यादी जाहीर झाल्यानंतर गुणांक्रमे अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची निवड करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारांना नेमून दिलेल्या अंगणवाडी केंद्रावरच विहित मुदतीत हजर व्हावे लागेल. तर मानधन पहा यामध्ये, तर अंगणवाडी सेविका व मदतनीस हे मानधनी स्वरूपाचे पदे असून या पदाकरिता मानधन इत्यादी बाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, परिपत्रक, ध्येयधोरणे लागू राहतील. तर सेवा समाप्ती व वयाची अट, तर दिनांक 2/2/2023च्या शासन निर्णयानुसार नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची सेवा वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत किंवा त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम जर नसल्या तर यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत सेवा सुरू ठेवण्यात येईल.
तर कागदपत्र पडताळणी पहा. शासन निर्णयानुसार ज्या उमेदवारांची निवड होईल त्या उमेदवारांनी अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राची मूळ प्रतीची उमेदवारास हजर करून घेण्यापूर्वी पडताळणी तपासणी केली जाईल. ज्या प्रकरणी कोणत्याही प्रकारची शंका असेल तर प्रकरण संबंधित समक्ष प्राधिकाऱ्याची निदर्शनास आणून द्यायचे आहे तुम्हाला दिले जाईल. तर निवड झाल्यानंतर खोटे प्रमाणपत्र सादर केल्याचे निदर्शनास आल्यास झालेली निवड ही रद्द करण्यात येईल. तसेच कामावर रुजू करून घेतले असले तर कामावरून कमी करण्यात येईल. जाहिरातीमधील कोणत्याही मुद्द्यावरून सशंकता तर साशंकता किंवा संदिग्धता निर्माण झाल्यास संबंधित शासन निर्णयातील तरतुदी अंतिम राहतील. तर पत्रव्यवहार जो आहे, भरती प्रक्रियेसंबंधी अर्जदारास कोणतेही पत्रव्यवहार केला जाणार नाही. तर सर्व सूचना जाहिरातीमधील अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर लावण्यात येतील. तर अर्जाचा जो कालावधी आहे तो उक्त पदासाठी विहित नमुन्यातील परिपूर्ण भरलेले अर्ज आवश्यक त्या सर्व कागदपत्रांसह दिनांक 11/2/2025 ते दिनांक 25/2/2025 या कालावधीत सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत सुट्टीचे दिवस वगळून स्वीकारले जातील. तर अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सायंकाळी 6 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारले जातील. विहित मुदतीनंतर आलेले अर्ज वा कोणत्याही प्रकारचे दस्तावेज स्वीकारले जाणार नाहीत. तर येथे पहा, महत्त्वाच्या सूचना येथे दिलेल्या आहेत. तर भरती प्रक्रिया शासन निर्णयातील तरतुदीनुसार अन्वये राबविण्यात येणार असून निवड व नियुक्ती गुणवत्ता यादीनुसार करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पूर्वीच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. येथे महत्त्वाची सूचना दिली आहे, ती तुम्ही वाचून घेऊ शकता. तर अर्ज स्वीकारण्याचे जे ठिकाण आहे व पत्ता: एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, लातूर ग्रामीण, तालुका लातूर, जिल्हा लातूर, पत्ता पंचायत समिती तळमजला लातूर, पिनकोड 413512. तर मित्रांनो, हे अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण आहे. तर ज्या महिला ह्या या मित्रांनो यासाठी पात्र आहे, ज्या महिलांची 12वी झालेली आहे त्या नक्की फॉर्म भरू शकतात यासाठी. आणि ज्या महिलांचे मित्रांनो अतिरिक्त शिक्षण झालेले आहे तेही भरू शकतात. तर किमान शैक्षणिक अर्हता ही 12वी पास आहे. तर नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आणि मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.